सांगलीत मविआसोबत दगाफटका होणार, विशाल पाटील बंडखोरीच्या पावित्र्यात, उद्या बैठक. मविआने आज पत्रकार परिषद घेऊन जागा वाटपाची अधिकृत घोषणा केली आहे. यात वादग्रस्त राहिलेली सांगलीची जागा उद्धव ठाकरेंच्या वाट्याला आलेली आहे. दिल्लीपर्यंत प्रयत्न करूनही सतेज पाटील आणि विशाल पाटील यांना अपयश आले आहे. या घोषणेनंतर दोन्ही नेते not reachable झाले असून उद्या महत्त्वाची बैठक होणार आहे. यानंतर 2 दिवसात पुढील निर्णय घेण्यात येणार असल्याचे काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी सांगितलं. सांगलीतील काँग्रेसच्या कार्यालयाबाहेर शुकशुकाट असून विशाल पाटील यांच्या शेजारीच असलेल्या कार्यालयाबाहेर कार्यकर्ते जमू लागलेत. दरम्यान स्थानिक नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी आमचे काय चुकले असा सवाल करत विशाल पाटील अपक्ष लढणार असल्याचं स्टेटस ठेवण्यास सुरुवात केली. SANGLI शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी उद्या काँग्रेस भवनामध्ये बैठक बोलवण्यात आल्याचं म्हटलंय, तर विक्रम सावंत यांनी हा निर्णय दुर्दैवी असल्याचं म्हटलंय. सांगलीची जागा मेरिटप्रमाणे मागत होतो, उद्या बैठक आहे, तालुकावार कार्यकर्त्यांची बैठक घेऊन यावर निर्णय घेणार. विशाल पाटील अपक्ष उभे राहणार का यावर 2 दिवसात निर्णय जाहीर करणार. विश्वजित कदमांसोबत अद्याप बोलणं झालेलं नाही असं सावंत यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी देखील विशाल पाटील अपक्ष लढणार का या प्रश्नावर बोलण्यास नकार दिलाय.
आता ह्या निर्णयाबाबतीतली जी भूमिका असेल ही आम्ही जसं काँग्रेस पक्षामध्ये सर्वांना विश्वासात घेऊन निर्णय जसा घेतला जातो तशाच पद्धतीनं घेतला जाईल. आज गुढीपाडवा असल्यामुळं आमचे इतर सर्व माझ्याबरोबरचे जे नेते आहेत ते आपापल्या कामामध्ये आहेत, काही परगावीमध्ये आहेत. त्यामुळे पहिल्यांदा आम्ही एकत्र बसू, कदाचित उद्या एकत्र बसू आणि कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेऊ. कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत त्याचा आम्हाला विचार करायला पाहिजे, त्याचा आदर आम्हाला करायला पाहिजे आणि मग त्यानंतरची आम्ही आमची भूमिका ठरवू. आणि अर्थात आमच्या राज्यातल्या नेत्यांना तिथं विश्वासात घेऊन वरिष्ठ नेत्यांची चर्चा करून आम्ही आमचा अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेऊ.
अपक्ष लढण्याबाबत कार्यकर्ते
तुमचे काँग्रेस पक्षाला SANGLI जिल्ह्यातून संपवावं लागलेत काय? काय भावना आहेत तुमच्या?
नाही, या बाबतीमध्ये निश्चितपणानं आत्ता बोलणं योग्य होणार नाही, कारण महाविकास आघाडीनं निर्णय घेतलेला आहे आणि अशा वेळेला आम्ही उद्या किंवा उद्याच आम्ही एकत्र बसू आणि सारासार ह्याबद्दलची काही माहिती आम्हाला मिळेल, त्यानंतर आम्ही तुम्हाला याविषयी बोलू.
यामागे घटक.
Bureau report, SBN Marathi, Sangli.